आदित्य ठाकरेंच्या
हे गोऱ्या गोमट्या चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता जनतेला कळणार आहे.
दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची माजी मॅनेजर दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. या प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी अशी मागणी करणारी याचिका दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली आहे. या याचिकेतून दिशाचा सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आली. कुटुंबावर ठाकरे गटाच्या नेत्या तथा मुंबई महापालिकेच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि मुंबई पोलिसांनी दबाव टाकल्याचा दावा करण्यात आलाय. तसंच आदित्य ठाकरे यांच्यासह सूरज पांचोली आणि दिनो मौर्या आणि पोलिसांवर आरोप करण्यात आलेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता असून भाजप नेते मंत्री Nitesh Rane यांनी यावरून जोरदार टीका केली आहे. तसंच आदित्य ठाकरे यांच्या आमदारकीचा राजीनामा मागताना ही तर सुरुवात असून अभी पिक्चर बाकी है असा हल्लाबोल केलाय.
सत्यमेव जयते. तुम्ही खोटं जास्त वेळ लपवू शकत नाही. वडील मुख्यमंत्री होते म्हणून तुम्ही राज्यभर फिरून बलात्कार करत बसाल, महिलांवर अत्याचार करत बसाल, तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय? थोबाड उघडते दुसऱ्यांवर आरोप करताय. तात्काळ आदित्य ठाकरेंनी राजीनामा दिला पाहिजे. हा फार गंभीर आरोप आहे. एका लोकप्रतिनिधीवर अगर अशा पद्धतीचा आरोप होत असेल तर त्यांनी तात्काळ त्याच्या आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि चौकशीच्या समोर गेला पाहिजे. तू अगर काही केलं नसेल तर चौकशीच्या समोर जा, चौकशी होऊन दे आणि मग लोकांना कळून. पण मुख्यमंत्री कोण होतं? उद्धव ठाकरे होता. उद्धव ठाकरे स्वतः होते. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी काय काय केलं हे वारंवार मी सांगत आलेलो आहे. सीसीटीव्ही कॅमेरे कसे गायब केले, मस्टरचे पानं कशी फाडली, वॉचमॅनला कसं गायब केलं, झोमॅटोचा डिलिव्हरी बॉय मग कुठे गेला, तर रोहन रायचं आता काय, हे सगळे विषय मी पहिल्या दिवसापासून बोलत आलेलो. आता सत्य बाहेर येणार आहे.
आदित्य ठाकरेंच्या
हे गोऱ्या गोमट्या चेहऱ्याच्या मागे कोण मोठा एक बलात्कारी लपलेला आहे ना, आता जनतेला कळणार आहे. आणि हा विषय इथपर्यंत थांबणार नाहीये. पुढे जाऊन ह्या केसमध्ये लहान मुलांचा काय रोल आहे हा पण आता टप्प्याटप्प्या, हे पण आता टप्प्याटप्प्याने बाहेर येणार आहे. हे तो फिर सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे. त्या 8 जूनच्या पार्टीमध्ये लहान मुलांचा काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुम्ही फक्त पुस्तकाची 2 पानं आता बाहेर तुम्ही पलटलेली आहेत. अजून पानं उघडत तर तुम्हाला कळेल. आता किशोरी पेडणेकर त्या दिवशी त्या घरात जाऊन काय करत होते आता त्यांनी विचारावं. आता त्यांनी त्या ॲफिडेव्हिटमध्ये तिचं नाव लिहिलेलं आहे. म्हणजे केस दाबण्यासाठी ह्यांनी काय जंगजंग पछाडलं, आमच्यावर खोट्या केसेस कशा टाकल्या, हे सगळं कळेल.
Bureau report, Maharashtra news 24.